Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Vegetable Pulao कसा बनवायचा. रात्रीच्या जेवणामध्ये किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल अशा वेळेला तुम्ही हा Vegetable Pulao बनवू शकता. इथे मी 2 वाटी बासमती तांदूळ घेतले, तर इथे ही मध्यम साईजची अशी वाटी मी घेतलेली आहे. आता हे तांदूळ दिसायला पांढरे शुभ्र आहेत, खूप जास्त जुने नाहीत, त्यामुळे याचा भात मऊसूर होतो. तुम्हाला अगदीच मोकळा सळसळीत भात हवा असेल तर तुम्ही जुने तांदूळ वापरू शकता. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ 15 मिनिटं भिजत ठेवायचे. पुलाव बनवण्यासाठी इथे मी काही खडे मसाले घेतले. 2 तमालपत्र, 1.5 चक्री फूल, दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 काळी मिरी, 5 ते 6 लवंग, 2 हिरवी वेलची. हिरवी वेलची अशा प्रकारे फोडून घ्यायची, म्हणजे याचा स्वाद भातामध्ये चांगला उतरतो, शिवाय ती तेलामध्ये उडत नाही. 2 मसाला वेलची आणि 1 चमचा जिरे. आता हा पुलाव बनवण्यासाठी इथं मी काही भाज्या चिरून घेतल्या, त्या पण आपण बघून घेऊया. इथं मी एक मोठा कांदा घेतला, एक बटाटा घेतला, एक टोमॅटो घेतला, गाजर चिरून घेतलं आणि शिमला मिरची. सर्व भाज्या मी अशा प्रकारे थोड्या मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या कमी जास्त करू शकता. बीन्स किंवा मटार यामध्ये घालू शकता. तांदूळ इथं आपण 15 मिनिटं भिजवले, तर ते भिजलेले आहेत. यातील पाणी आपण काढून टाकूया. कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. काही काजूच्या पाकळ्या सोनेरी रंगावरती आपण तळून घेऊया. काजू पाकळ्यांचा रंग खूप जास्त बदलू द्यायचा नाही. अशा प्रकारे बदामी कलर आला की हे आपण काढून घेऊया. आता तेलामध्ये घालूया सर्व खडे मसाले. खडे मसाले तडतडले. आता यामध्ये घालूया 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या चिरून, बारीक चिरलेला कांदा. कांदा मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. 2 चमचे आले लसणाची पेस्ट घातली. आले लसूण घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊया. भाज्या 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. यावरती घालूया चवीनुसार मीठ. एकदा परतून घेऊया. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड. हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालून घेऊया. तांदूळसुद्धा आपल्याला भाज्यांसोबत परतून घ्यायचे आहेत. सर्व छान मिक्स झालं की यामध्ये घालूया पाणी. 2 वाटी तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी इथे मी 4 वाटी पाणी घातलं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडंसं मीठ घालून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. तळलेले काजूचे तुकडे घातले. हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवरती आपल्याला 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाला की बघूया. तर इथं तयार झाला आपला मऊसर असा Vegetable Pulao. Recipe बनवायला अगदी सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. रात्रीच्या जेवणामध्ये किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल अशा वेळी तुम्ही हा वेज पुलाव बनवू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.